पुण्यातील भीमा कोरेगाव येथे आज दोनशे सातवा शौर्य दिन साजरा केला जात आहे. कोरेगाव भीमा इथल्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायांनी गर्दी केली होती. या ऐतिहासिक विजयस्तंभाला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. पुण्यातील कोरेगाव भीमा या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त जयंत तयारी करण्यात आली. तसेच पोलिसांचा देखील तगडा बंदोबस्त पाहायला मिळाला आहे. भीमा कोरेगाव या ठिकाणी पाच हजार पोलीस सुरक्षिततेसाठी तैनात करण्यात आले आहे. तब्बल वीस गुंठे जागेमध्ये असलेले पंच्याहत्तर फुटी ऐतिहासिक विजयस्तंभ यावर्षी कृत्रिम व खऱ्या फुलांनी सजवण्यात आला आहे. या फल स्तंभावर फुलांनी अशोक चक्र, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानाचे तैलचित्र लक्ष वेधत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे येऊन गेले आहेत. आज दोनशे सातवा शौर्य दिन साजरा होत आहे. सरकार म्हणून लोकांची सगळी सोय या ठिकाणी करण्यात आली होती. या ठिकाणी येणाऱ्या लोकांची योग्य ती सोय व्हावी यासाठी सर्व प्रशासनाने पूर्णपणे तयारी केली होती. पोलीस देखील चोख बंदोबस्त बजावत होते. सामाजिक न्याय विभागाकडून सर्व सुविधा पुरवण्यात येत असल्याची माहिती या ठिकाणी आहे. एक जानेवारी रोजी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी देशभरातून लाखो च्या संख्येने अनुयायी येत असतात, परंतु हा शौर्य दिन साजरा करण्याच्या मुंबई न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते, कारण या जागेवर मालवणकर कुटुंबाने अतिक्रमण केलं केलं असल्याचा वाद न्यायालयात सुरू आहे. परंतु स्तंभाच्या जागेवरील अतिक्रमण निर्मूलन करण्यासाठी जनता मूक समाज भिमुख हा लढा सुरू करण्यासाठी भाऊसाहेब अभंग व आंबेडकरी चळवळीचे सामाजिक कार्यकर्ते संदीप डोंगरे यांच्या उपस्थितीत कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समितीची स्थापना करण्यात आली आहे. त्याचबरोबर भाऊसाहेब अभंग यांनी जनतेला असे आवाहन केले की जास्तीत जास्त संख्येने या समितीत सामील व्हा आणि ज्यांनी कोणी अतिक्रमण केले आहे त्यांचं अतिक्रमण हटविण्यासाठी मोठ्या संख्येने प्रयत्न करावा लागेल. या राज्यातील जिल्हा, गाव, शहर सर्व ठिकाणी जाऊन जनजागृती करणे गरजेचे आहे आणि अतिक्रमणाचा न्यायालयीन लढा करता समितीत सामील होण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. Aapala Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी कृष्णा महाले, भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या शौर्य दिनाच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज एक जानेवारी आणि या भीमा कोरेगावच्या जयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखो लोक येत आहेत. आपण पाठीमागे बघत आहात, प्रचंड अशी मोठी गर्दी आहे. परंतु या जयस्तंभ या इथे येण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते, कारण या जागेवर माळवदकर कुटुंबानं अतिक्रमण केलेलं आहे आणि हा वाद न्यायालयात सुरू आहे. भीमा कोरेगावचा वाद न्यायालयाचा संपल्यानंतर भीमा कोरेगाव जयस्तंभाचं जे अतिक्रमण आहे, ह्या भीमा कोरेगावच्या अतिक्रमणाचं निर्मूलन करण्यासाठी आपण आता जनतामुख समाजभिमुख हा लढा करण्यासाठी कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती आपण स्थापन करत आहोत. मी सर्वांना आव्हान करतो, माझ्याबरोबर उल्हासनगरचे आंबेडकरी चळवळीचे सामाजिक कार्यकर्ते संदीप डोंगरे आहेत आणि आता आम्ही या ठिकाणी कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती, कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती या समितीची आज आम्ही इथे स्थापना करत आहोत. आ समितीमध्ये ज्यांना असं वाटतं की कोरेगाव भीमाचा हा जयस्तंभाचा अतिक्रमण हटावं आणि ह्या जमीन आहे ही जमीन हा जयस्तंभ आपल्या ताब्यात राहावा, त्यासाठी या समितीमध्ये आपण सर्वांनी काम करायचं आहे. तालुका, जिल्हा, शहरामध्ये जाऊन या भीमा कोरेगाव अतिक्रमणाचं जनजागृती अभियान राबवायचं आहे आणि हा न्यायालयीन लढा लढायचा आहे. आपण सर्वांनी सामील व्हावं असे सर्वांना विनंती करतो. जय भीम.
या कायदेशीर
ते लढायचं पुणे न पुणे दिवाणी न्यायालयामध्ये जमिनीचा मालकी हक्क आणि सातबाऱ्याहून जे नाव कमी केलेलं आहे त्याला चॅलेंज अपील केलेलं आहे, ते मुंबई हायकोर्टात आहे, उच्च न्यायालयामध्ये. अशा दोन ठिकाणी हा वाद चालू आहे.
आपल्या व्यतिरिक्त इतर कोणत्या सामाजिक संघटना किंवा इतर कोणते नेते या समितीला मदत करू इच्छित आहेत?
या समितीला एकही नेता मदत करत नाही, या समितीला एकही सामाजिक कार्यकर्ता मदत करत नाहीत. फक्त एक जानेवारीला इथं येतो आणि एक जानेवारी इथून गेला की पुढच्या वर्षी एक जानेवारीला येतो. म्हणजे दोन जानेवारीपासून तर एकतीस डिसेंबरपर्यंत ते झोपलेले असतात आणि एक तारखेला सगळे उभे राहतात. आता बघा ही गर्दी, त्यांना माहीत नाही का हा स्तंभाचा मालक कोण आहे, या जागेचा मालक कोण आहे. नुसती आलेत आणि चालले. आता ह्या जागेचा मालक हा माळवदकर आहे, त्या जयस्तंभाचा मालक माळवदकर आहे. हे वाद चालू आहे. सर्वांनी आपण सहभागी व्हावं असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
अभिवादन करून प्रत्यक्ष अनुभव घ्या.